मित्रांनो, पोलीस भरतीच्या वयोमर्यादेत वाढ व्हावी यासाठी पहा हिंगोली येथून बातमी छापून आलेली आहे. जिल्हा हिंगोली. पहा, लोकमतला ही अपडेट आहे. दिनांक पाहू शकता 2 एप्रिल 2024. तर पहा काय म्हटलेलं आहे, वयोमर्यादा वाढीच्या निर्णयास मुदतवाढीची मागणी. काय आहे अपडेटमध्ये सविस्तर पाहूयात. पहा काय म्हटलेलं आहे, शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 3 मार्च 2023 रोजी काढण्यात आलेल्या वाढीव वयोमर्यादेच्या शासन निर्णयास मुदतवाढ देण्याची मागणी पॅन्थर ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांकडे म्हणजेच आत्ताचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की 3 मार्च 2023च्या सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयात वयोमर्यादा वाढीला अनुमती दिली होती. त्याची जी मुदतवाढ होती मित्रांनो ती कधी 31 मार्च 2023 रोजी गेल्या वर्षी संपली आणि ती आता काय 31 मार्च 2024 अशी करण्याची मागणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो पहा, मराठा आरक्षणामधील उमेदवारांनी वयोमर्यादा ओलांडल्याने व काहींना कागदपत्रे काढण्यास विलंब होत असल्याने भरती प्रक्रिया तोपर्यंत थांबविण्याची मागणी ही केलेली आहे. पाहू शकता, ज्या विद्यार्थ्यांचे उमेदवार आहेत, जे मराठा उमेदवार आहेत त्यांना काय जे प्रमाणपत्र आहे मित्रांनो SEBCचे, त्याचे प्रमाणपत्र मिळत नाही आहे. आणखी 15 तारखेपर्यंत, येणाऱ्या 15 एप्रिलपर्यंत पण मिळण्याची शाश्वती नाही. त्यामुळे ही जी भरती प्रक्रिया आहे थांबविण्याची मागणी केलेली आहे. आणि आपली जी भरतीची वयोमर्यादा आहे किती तारखेपर्यंत, 31 मार्च 2024पर्यंत वाढवण्याची मागणी केलेली आहे. पुढे काय म्हटलेलं आहे पहा, पोलीस भरतीबाबत हे निवेदन दिले आहे. त्याचबरोबर 2022-23मध्ये पोलीस भरतीसाठी जागा निघाल्या आहेत, त्यामुळे या वर्षातीलच वयगणना करण्याची किंवा या वर्षात वय ओलांडत असलेल्यांना एक संधी देण्याची मागणी केली. त्याचबरोबर मित्रांनो पुढे काय पहा, 2019 पासून पाहू शकता मित्रांनो, 2019 पासून बँड पथक कारागृह पोलीस भरती झालेली नाही. या भरतीलाही वयोमर्यादा ओलांडणाऱ्या विद्यार्थ्यांना काय मित्रांनो संधी द्यावी अशी मागणी पॅन्थरच्या वतीने दीपक धांडे, त्याचबरोबर अविनाश इंगोले, त्यानंतर पहा मित्रांनो प्रदीप भालेराव, विशाल भोकरे, रणजित पायकराव, रुपेश पंडुगे, त्याचबरोबर स्वप्नील भिसे, गणेश भालेराव, प्रवीण पातोडे, स्वप्नील दिपके, त्याचबरोबर अजय धाबे यांनी केली आहे. तर मित्रांनो अशी ही अपडेट आहे मित्रांनो. त्याचबरोबर वयोमर्यादा वाढीसंबंधीची ही अपडेट आपल्याला समजली असेल. मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच व्हिडिओ आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आणि आपल्या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत किंवा मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.